पुलिस को आगे करती है सरकार, पुलिस को आगे करती है सरकार, पुलिस को आगे करती है सरकार, हमसे डरती है, पुलिस को आगे करती है सरकार, पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
बोलले ना, बोलले.
खाली
प्रेम दिलं नाही. हो ना. त्यांना पुढे घालायला लागेल. पुढे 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 पुढे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आता बाईट घेऊन द्या.
संविधान थांबा, संविधान थांबा.
141 खासदारांचं जे निलंबन केंद्र सरकारने घाबरून केलेलं आहे, हा इतिहासातला काळा दिवस आणि जी लोकशाहीची हत्या आहे, जिथे विरोधी पक्षाला बोलणं देखील अलाउड नाही किंवा विरोधी पक्ष काय मागत होतं त्यांना खरं तर फक्त चर्चा करावी. बेरोजगारी असेल, आज महागाई वाढलेली आहे, आज महिला सुरक्षित नाहीत, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करावी ही मागणी विरोधी पक्षातील खासदारांची होती. आणि या खासदारांच्या चर्चेवरती, ज्या मागणीवरती की चर्चा करावी हे करण्याच्या ऐवजी सरकारने त्यांना निलंबन केलंय आणि तुम्ही बोलू पण नका, आम्हाला जे करायचंय ते आम्ही आमचे करणारच आहोत. त्याच्यामध्ये या घाई गडबडीमध्ये विरोधी पक्ष जे खासदार तिथे उपस्थित नसताना तीन वेगवेगळे कायद्यांचं त्यांनी तिथे समर्थन घेऊन त्यांच्या मेजॉरिटीवरती त्यांनी ते पास केलेत. हे लोकशाहीची हत्या आहे. म्हणून आम्ही म्हणतोय संविधान बचाओ और भाजपा को भगाओ, नाहीतर भविष्यामध्ये संविधानाने जी लोकशाही आपल्या भारताला दिलेली आहे ती शिल्लक राहणार नाही.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आज आपण भारतामध्ये लोकशाहीवरतीच आपलं राज्य टिकून आहे. तुमचं सरकार असेल तिथे विरोधी पक्षालाही तेवढंच महत्व आहे, कारण तुम्ही जे करत आहात, काम करत आहात, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष जेव्हा सक्षम असतो, विरोधी पक्ष तुम्हाला जाब विचारतो, तेव्हाच तुम्ही लोकशाहीमध्ये चांगल्या रीतीने काम करू शकतात आणि सरकारही चांगल्या रीतीने काम करू शकतात.
लोकशाही अजून वरती चालली आहे. लोकशाही अजून वरती चालली आहे.
कारण तुमच्या सरकारमध्ये काही खामी असतील, तुम्ही कुठे चुकत असाल तर हे दाखवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतो. पण यांना ऐकून घ्यायचं नाहीये. स्वतःच स्वतःची मन की बात करायची आणि स्वतःच स्वतःची मन की बात ऐकायची असते. त्याच्यामुळे यांना विरोधी पक्ष नकोय, म्हणून ही लोकशाहीची हत्या आम्ही मानतो. आणि या लोकशाहीच्या हत्येमुळे आम्ही आज संविधान डोक्यावर घेऊन आठवण करून देतोय त्यांना की हो, आपण संविधानाच्या दिलेल्या लोकशाहीने आपण चालणारा भारत आहोत. तर आमचं तर नाही, पण संविधानाची तरी आठवण त्यांना देतोय आम्ही.
काही हिंदी में.
रोहिणीताई, तुम्ही आगामी काळात संपूर्ण राज्याचा दौरा करणार आहात. पण नक्की हा दौरा कोणत्या मुद्द्यांवरती असणार आणि कसा असणार?
आम्ही हे सगळेच मुद्दे, आज महिला असतील, आज तरुण वर्ग असेल, हे सगळे, आणि हा जो काय सरकारचा तानाशाही चाललेली आहे की विरोधी पक्षातला आवाज कोणीही बनायला नको, ह्या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्रभर दौरे करणार आहोत. आमचे सगळे प्रदेशाच्या महिला पदाधिकारी असतील, विद्याताई असतील, फौजियाताई, हे सगळे आम्ही दौरे करणार आहोत. आणि ह्याच विरोधामध्ये सरकारच्या सगळ्या धोरणांविरोधात आम्ही आवाज उठवण्यासाठीच हे
इस तरीके से महाराष्ट्र और भी जिलों में आप इस तरीके से विरोध प्रदर्शन ले जाएंगे?
लोकशाही विधानसभेमध्ये पण इथे लोकसभा में जो भी हुआ, उनको भी कैसे हम लोग खत्म कर सकते हैं, वो बीजेपी ने कोशिश की है और उसमें कुछ हद तक वो लोग सक्सेस भी उनको मिला है. पर तो भी हम लोग जितने महाविकास आघाड़ी के लोग हैं, हम लोग सब साथ में मिलके इसके विरोध में लड़ रहे हैं और लड़ते रहेंगे.
संविधान खतरे में है, आप कोशिश कर रही हैं?
बराबर है, संविधान खतरे में ही है ना. अगर महाराष्ट्र में कोई किसी के विरोध में बोलता है तो आइस का उपयोग किया जाता है. जैसे ताई हमेशा बोलते हैं, इनकम टैक्स है, ईडी है, सीबीआई है, ये आइस का उपयोग करके सामने वाले को चुप कराया जाता है. या तो उनके ऊपर आरोप करो, उनको चुप बिठाओ, या तो उनको जेल में डालो. ये विरोधी पक्ष के ऊपर, हम लोग के सबके ऊपर इंक्वायरी चल रहे हैं और आप अभी.